रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ईव्हीएम हटवा लोकशाही वाचवा, काँग्रेसच्या राजाभाऊ ठाकूर यांचं माणगावमध्ये जनआंदोलन. ईव्हीएममधील घोळ जनतेसमोर आणण्यासाठी राजा ठाकूर यांचा एल्गार. ईव्हीएमचा घोळ पकडण्यासाठी ठाकूर यांनी दाखवला डमी मतदान. ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव चा दिला नारा. विधानसभेत हाती आलेल्या निकालात कुठेतरी तफावत झाल्याचं निदर्शनात आल्यानंतर महाविकास आघाडीसह अपक्ष आणि बंडखोर उमेदवारांचा पराभव झाला. यामध्ये आपापल्या मतदारसंघात मिळालेली मतांची आकडेवारी ही मिळतीजुळती नसल्याने ईव्हीएम संदर्भात राज्यात ठिकठिकाणी उठाव करण्यात आला आहे. काँग्रेसचे राजाभाऊ ठाकूर यांनी या संदर्भात अखेर रायगडच्या माणगावमध्ये एकदिवसीय ईव्हीएम हटाव लोकशाही वाचवा असा नारा देत प्रशासनाचे लक्ष केंद्रित केलं. ईव्हीएमच्या महाघोटाळा ने आज महाराष्ट्र हरला, मतदार राजा तू आज सावरला नाही तर उद्या गुलामीत हरवशील अशा आशयाचे मजकूरसुद्धा ठाकूर यांनी बॅनरवर छापून सर्वांचे लक्ष केंद्रित केलं होतं. यावेळी माणगावमधील या आंदोलनात मविआच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे ईव्हीएम संदर्भातील मजकूर असलेलं पोस्टर हातात पकडून या संदर्भाचा निषेध केला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
जबाबदारी होती, मग तुम्ही आम्हाला अजूनपर्यंत का कळवलंच नाही? आणि आज तुम्ही सेवेठाई तत्पर त्या पद्धतीने येऊन आंदोलन होतंय किंवा लोक आपल्याला बाबा काहीतरी आपलं दुखतंय म्हणून लोक येऊन सांगतायत, म्हणून तुम्ही सेवेठाई तत्पर येऊन जर तुम्ही हे करत असाल तर ते माझ्या दृष्टीने तर योग्य नाही. पण बाबा तुम्हाला तरी हे योग्य वाटते का बघा, वाटते का तुम्हाला योग्य? आणि म्हणजे जनतेने काय करायचं मला सांगा. म्हणजे गोरगरीब आणि इंग्रज परवडले अशी बोलण्याची वेळ यायला नको आपल्यावरती. अशीच वेळ येईल आता थोड्या दिवसांनी. कारण इंग्रजांनी जे केलं ते हे जर सत्ताधारी करत असतील तर त्यांना तुम्ही कोण घाबरणार असाल तर घाबरा, पण हा बाप्पांचा मधुशेठ ठाकूरांचा राजाभाऊ कधी घाबरणार नाही. हे मी आज सांगतो आणि हे जनतेच्या जीवावर सांगतो. मला पण माहिती आहे आज काय होईल त्याची पण मला कल्पना आहे. यांनी मला पत्र दिले, मी पोलीस प्रशासनाचा खरोखर तुम्ही ठीक आहे, चला पोलीस आपले रक्षक आहेत, पोलीस आपल्याला नेहमी मदत करतात, परंतु पोलीस प्रशासनावर कोणतीही जर कोणतीही जर त्यांच्यावरती दडपण येत असेल आणि आम्ही जे जनतेसाठी किंवा जे लोकशाहीसाठी जर आंदोलन आम्ही लोकशाहीच्या मार्गाने करत असू आणि ते जर आमच्या आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला संविधानाचा हक्क जर कोण आमच्यापासून हिरावून घेणार असेल तर ते देखील आम्ही चालून देणार नाही. मी पोलीस प्रशासनाला विनंती करेन, बघा आम्ही इथे काही कोणी कोणत्याही गोष्टी लपून करायला आलो नाही. सर्वांना सांगून गेले चार आठ पंधरा दिवस ह्या सर्व गोष्टी चालू आहेत. सर्वांनी मिळून हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि जर फक्त कोणाच्या तरी दडपणाखाली तुम्ही आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत असाल तर साहेब हे योग्य नाही. आणि आज ना उद्या तुम्ही ज्या पद्धतीने पोलीस आहात, पण तुम्ही प्रथमतः भारत देशाचे नागरिक आहात आणि या संविधानाने दिलेली तुमच्या अंगा खांद्यावर वर्दी जी आहे ही ती या संविधानानेच दिलेली आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, साहेबांना सांगा, तहसीलदार किंवा जर कलेक्टर साहेबांनी माझ्या नावाने जर डायरेक्ट कोणतेही पत्र दिलं असेल की तुम्ही असं करू नका, तुम्ही माझं मान्य आहे ना, मी कुठे ना म्हणतो तर पब्लिक, पण तुमची पण साहेबांची जबाबदारी आपल्या होती का बाबा चला तुम्हाला आंदोलन करता येणार नाही, तुम्हाला एकत्र येता येणार नाही, आता याच्यामध्ये तुम्ही जमावबंदी लिहिली. अहो मला सांगा, आंदोलनाला जाताना आता परवा ज्या वेळेला आम्ही अर्ज दिले तेव्हा पण पाच सात जण होतो आणि जमावबंदी एखाद्या गुन्हा करण्यासाठी लोक एकत्र आले असतील, एखाद्या दुसऱ्या विषयासाठी आले असतील तर ठीक आहे, कशासाठी आले बघा, विषय काय आहे तो बघा. आणि जे घडले पवार गटाचे एनसीपीचे रायगड जिल्ह्याचे सामाजिक न्याय विभागाचे एलवे साहेब या इथे आहेत. एलवे साहेब सर्वात सिनियर माझ्या माहितीप्रमाणे आपण असाल, आपण मार्गदर्शन करा. मी ह्या चोरांना घाबरत नाही, नाहीतर तुम्हाला वाटेल मी यांना घाबरतोय म्हणून तुम्ही बाबा विचारताय काय करू काय नाही. तुम्ही जे सांगाल ठीक आहे, तो काय बाबा त्यांनी स्पष्टपणे लिहिले विरुद्ध पुरावा म्हणून कोर्टात देतील आणि फक्त मला व्यक्तीच्या सर्वस्वी जबाबदार करतील, म्हणजे माझ्यावर जे काय होईल ते होईल, मला त्याची पर्वा नाही, मला काय भीती वाटत नाही. कारण का त्याला पण तुम्हाला सांगतो, मी भारत देशाचा नागरिक असून संविधानाने बाबासाहेबांच्या जे मला अधिकार दिले त्या अधिकाराद्वारे मी आंदोलन करत आहे. तुम्हाला माहिती असेल आपण वेगवेगळ्या पक्षाची लोक आहोत. काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी यांनी आपल्याला माहिती असेल भारत जोडो यात्रा काढली आणि त्यांनी नारा दिला डरो मत. मग मी काय कोणाला घाबरत नाही आणि त्यांनी नारा दिला ते ठीक आहे, पण माझ्या वडिलांनी देखील मला शिकवलंय का तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठेही घाबरू नका. त्या सक्षम अधिकाऱ्याकडेच मागितल्या बाबांनो, पोलीस साहेब आम्ही पण जिल्हाधिकाऱ्यांकडेच मागितली, आम्ही मागताना प्रांताधिकाऱ्यांकडेच मागितली, ही गोष्ट खरी आहे. आता मला सांगा, जर मी सव्वीस तारखेला हे मी मागितलेलं असेल तर जिल्हाधिकारी आपल्या मला माहिती आहे सक्षम अधिकारी आहेत, जिल्ह्याचे प्रमुख आहेत, पण जर त्यांना जर ह्या गोष्टी करायच्या होत्या, आता ह्याच्यामध्ये आपण लिहिलेलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये काय लिहिलं, जिल्हाधिकारी साहेब अलिबाग रायगड यांच्याकडील मार्गदर्शक सूचनांचे व आदेशाचे आपणाकडून उल्लंघन झाल्यास. आता मला सांगा, जिल्हाधिकारी साहेबांनी मला कोणतेही मार्गदर्शन केलेलं नाही, मला कुठलं सूचना दिलं नाही, मी दिलेल्या अर्जावरती कोणतं उत्तर दिलं नाही, मी मागितलेली परवानगी मला हो किंवा नाही काहीच दिली नाही, त्यांची जबाबदारी नाही का?
मला सांगा, त्यांची जबाबदारी आहे की नाही? मी मागितलेली नाही म्हणायचं नसे म्हटले तर ही जी आलेली मंडळी ही कशासाठी आली असती? तुम्हाला कामधंदे नाहीत, घर बाळ घरदार मुलं बाळ, मग तुम्ही कशासाठी आले? नाही आले कशासाठी? फिरायला आले बाबा नो. मग तुम्ही जर सक्षम अधिकारी आहात, जिल्हाधिकारी आहात, तुम्ही जर आपले इथले प्रांताधिकारी आहात, तर तुमची जबाबदारी नाही का बाबांनो? त्यांची जबाबदारी नाही का पत्रकार बंधू? आहे का नाही? पत्रकार चौथा स्तंभ आहे ना, त्यांची पण जबाबदारी. मग मला सांगा आता साहेब, आमची याच्यामध्ये काय चूक आहे? ठीक आहे, तुम्ही नोटीस आणली, तुम्ही नोटीस आणली, तुम्ही आणलं सर्व ठीक आहे, पण आता मला सांगा माझी ह्याच्यात काय चूक आहे? आलेल्या ह्या मंडळीची, हे जे आंदोलन झाले त्यांची काय चूक आहे? मला जर सांगितलं तर साहेब जरा बरं होईल. मला आदर करतो. आम्ही नोटिशीचा ठीक आहे, आता आपण आपलं कर्तव्य केलं. मला देखील जनतेला मी बोलवले कशासाठी? लोकशाही वाचवण्याकरता आलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींचे तसेच मान्यवरांचे माणगाव नगरीमध्ये चर्चे स्वागत. आता मतदार बंधू भगिनींमध्ये आपले पोलीस साहेब तुम्ही पण येता. ईव्हीएम व्हीव्हीपॅट हटवा, लोकशाही वाचवा, देश वाचवा. आता लोकशाही जी वाचवायची आहे ती आपल्याला प्रत्येकाला वाचवायची, आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. देश पण आपल्या आपल्याला प्रत्येकाला वाचवायचा आहे. त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटला पण वापरायचं आहे. ईव्हीएम व्हीव्हीपॅटच्या महाघोटाळ्याने आज महाराष्ट्र हरला. हे आपण आता जे लिहिलेलं आहे ते तुम्ही पण म्हणूनच आलात ना. तुम्ही कशासाठी आलात इथं मंडळींनो? कशासाठी आला? त्याच्या विरोधात आला. ठीक आहे. मतदार राजा तू आज नाही सावरला तर उद्या गुलामी ठरवला, म्हणजे आपल्याला गुलामीच करायला लागेल. आता ठीक आहे, पोलीस प्रशासनाला शेवटी शासनाने सांगितलं की त्यांना त्यांचे आदेश पाळायला पाहिजे. कलेक्टर साहेबांचे जे काही आदेश असतील ते त्यांना पाळायला पाहिजे. किंवा कलेक्टर साहेबांना जो दबाव आला असला तर मी तुम्हाला जिल्हाधिकारी रायगड यांना सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी लिहिलेलं पहिलं पत्र दोन मिनिटं वाचून दाखवतो. मी पोलीस डिपार्टमेंटला पण समजेल आम्ही परवानगी मागितलेल्या का नव्हत्या मागितल्या. प्रति माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रायगड अलिबाग महाराष्ट्र राज्य. विषय मतदान यंत्र ईव्हीएम व व्हीव्हीपॅट विरोधात करण्यात येणाऱ्या जन आंदोलनाबाबत. संदर्भ वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मतदान यंत्र ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मध्ये छेडछाड करून मतांमध्ये केलेल्या हेराफेरीबाबत.
फ्रेम कशी लावताय तुम्ही? किती वेळा शिकवाय पाहिजे? बघा ती कशी फ्रेम आहे. न्यूज एटीन वाल्यांची बघा कशी आहे. मग.
महोदय, मी श्री राजेंद्र मधुकर ठाकूर उर्फ राजाभाऊ ठाकूर. मी आहे बाबा, राजाभाऊ ठाकूर मीच आहे नाही, मीच आहे ना? ठीक आहे. मुक्काम साखरेचे तालुका अलिबाग येथील रहिवासी असून मी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन मतदारसंघातून निवडणूक लढवलेली आहे. ही निवडणूक आम्ही प्रचंड मेहनतीने लढवलेली असून आम्हाला प्रचार दौरे जनते सभांमध्ये प्रचंड प्रतिसाद लाभला. मतदानाच्या दिवशी मतदारांनी आम्हाला भरभरून मतदान केले, परंतु मतदान यंत्र ईव्हीएम व्हीव्हीपॅट मध्ये अगोदरच छेडछाड करून मतांमध्ये केलेल्या हेराफेरीमुळे माझे समवेत महाराष्ट्र राज्यातील असंख्य उमेदवार मतदान यंत्र बाधित होऊन पराभूत झालेले आहेत.
ही मतदान यंत्र व्हीव्हीपॅट जोपर्यंत बंद होत नाहीत किंवा नवीन, ठीक आहे. आणि त्याच्यात काय लिहिलं ते बघा, आपण जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी या नात्याने आम्हाला परवानगी द्याल याची आम्हाला खात्री आहे. कारण जिल्हाधिकारी असले, पोलीस असले, यांच्यासाठी सर्वच सारखे आहे. जो गुन्हेगार आहे त्याला तुम्ही जरूर शासन करा, परंतु ज्या ज्या लोकांना जी लोकशाहीच्या मार्गामधून आंदोलन करण्याची जी परवानगी आम्ही मागितली त्याला तुम्ही द्याल अशी आमची अपेक्षा होती. पण ठीक आहे, मला पण माहिती आहे राजकीय दबाव येतात. आता ज्या भागामध्ये आपण हे सर्व करतोय कदाचित काही लोकांना थोडंसं अवघड होत असेल की बाबा इथे हे कसे करतात किंवा काय. लोकशाही आहे, जनता आहे, कुठेही इथेच काय आपण अख्खा भारत देशामध्ये कुठेही जाऊ शकतो. आपण जिल्हाधिकारी या नात्याने द्याल आम्हाला खाते, परंतु कोणत्याही दबावामुळे आपण आम्हाला या जन आंदोलनाकरिता परवानगी दिली नाही तर होणाऱ्या जन आंदोलनाला व जनप्रक्षोभाला प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. हे पहिल्याच दिवशी दिलेलं पत्र. ठीक आहे, चोरायची दुसऱ्याची मतं घ्यायची. खरं तर आपण एक श्रद्धांजली व्हायला पाहिजे होती माझ्या दृष्टीने. माझ्या सोबत एकशे त्र्याण्णव मतदारसंघामधनं कृष्णाजी कोपनाथ हे निवडणूक लढवित होते. त्यांच्या मागच्या सर्व निवडणुका बघा, त्यांना दहा बारा पंधरा हजाराच्या खाली कधी मतं मिळाली नाही. पण ह्या निवडणुकीमध्ये त्यांना फक्त आणि फक्त चारशे नव्वद मतं मिळाली. आणि त्या मतं का मिळाली ती त्यांच्या पण लक्षात आली. त्यांनी एक ऑफिशियल ग्रुप आहे एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन मतदारसंघ, ज्याच्यामध्ये फक्त उमेदवार आणि निवडणूक प्रतिनिधी यांचेच फक्त आहेत आणि एसडीओ म्हणजे प्रांताधिकारी श्रीवर्धन हे स्वतः त्याचे ऍडमिन आहेत. आणि त्या ग्रुपवर त्यांनी माझी जी सर्वात पहिली साडे अकरा वाजता निकालाच्या दिवशी जी माझी पत्रकार परिषद झाली ती त्या ग्रुपवर टाकली. आणि त्यांनी देखील म्हटलं की नाही, ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला आणि म्हणूनच मला एवढी कमी मतं मिळाली, कारण मी बळीराज सेनेचं काम करतो, माझे नातेवाईक आहेत, माझे मित्र आहेत, काही गावात तर एवढे माझे नातेवाईक एवढी मतं कमी मिळायला नाही पाहिजे. माणूस शेवटी तुम्हाला सांगायला मला वाईट वाटेल, तो माणूस हृदय विकाराच्या तीव्र झटक्याने गेला. अरे कुठेही पाप फेडणार आहात रे बाबा, कुठेही पाप फेडणार मला सांगा. आणि हे जर असं चालत राहिलं तर गोरगरिबांनी जगायचं नाही. ज्यांना फक्त सत्ता पाहिजे त्या सत्तेच्या सत्ता पिपासू लोकांनी फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी वेगवेगळी कारस्थानं करायची आणि त्याला शासनाने पण जर मदत करत असेल तर किती आपलं दुर्भाग्य आहे बघा, तुम्हीच विचार करा. तर आता त्याच्यामध्ये देखील आपण त्यांना दिलेलं की बाबा आम्हाला ती रीतसर परवानगी द्या. बघा, आम्ही इथे काय कोणी कोणत्याही गोष्टी लपून करायला आलो नाही. सर्वांना सांगून गेले चार आठ पंधरा दिवस ह्या सर्व गोष्टी चालू आहेत. सर्वांनी मिळून हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि जर फक्त कोणाच्या तरी दडपणाखाली तुम्ही आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत असाल तर साहेब हे योग्य नाही. आणि आज ना उद्या तुम्ही ज्या पद्धतीने पोलीस आहात, पण तुम्ही प्रथमतः भारत देशाचे नागरिक आहात आणि या संविधानाने दिलेली तुमच्या अंगा खांद्यावर वर्दी जी आहे ही ती या संविधानानेच दिलेली आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, साहेबांना सांगा, तहसीलदार किंवा जर कलेक्टर साहेबांनी माझ्या नावाने जर डायरेक्ट कोणतेही पत्र दिलं असेल की तुम्ही असं करू नका, मी माझं मान्य आहे ना, मी कुठे ना म्हणतो तर पब्लिक, पण तुमची पण साहेबांची जबाबदारी आपल्या होती.
का बाबांनो चला तुम्हाला आंदोलन करता येणार नाही, तुम्हाला एकत्र येता येणार नाही, आता याच्यामध्ये तुम्ही जमावबंदी लिहिली. अहो मला सांगा, आंदोलनाला जाताना आता परवा ज्या वेळेला आम्ही अर्ज दिले तेव्हा पण पाच सात जण होतो आणि जमावबंदी एखाद्या गुन्हा करण्यासाठी लोक एकत्र आले असतील, एखाद्या दुसऱ्या विषयासाठी आले असतील तर ठीक आहे, कशासाठी आलीत बघा, विषय काय आहे तो बघा. आणि जे घडले महाराष्ट्रामध्ये आज तुम्हाला वाटत असेल तुम्हाला काय त्रास नाही, यांना त्रास आहे, आज ना उद्या सर्वांनाच हा त्रास होणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की ठीक आहे, तुम्ही हे जरी काही दिलेलं असाल ठीक आहे, तुम्ही आता लिहिले याच्यामध्ये प्रमाणे कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. माझी फक्त एक तुम्हाला विनंती राहील, तुम्ही तर लिहिलेलंच आहे, जे काही तुम्हाला गुन्हे दाखल करायचे असतील, हे आलेली मंडळी जी कोण आहे एकाला पण ह्याच्यात काय धरू नका दोषी, मला एकट्याला न्या, उचलून ठेवा, कुठे दोन पाच वर्ष कुठे जेलमध्ये टाका ते पण मला टाका. आणि तुमच्या इथे एखादी अशी बंदूक जर असेल कुठली, तिच्यामध्ये जी गोळी असेल ही ह्या कातडावर घ्यायची राजाभाऊची तयारी आहे, हे देखील मी आज तुम्हाला सांगतो, हे देखील मी तुम्हाला आज सांगतो. पण ही तुमची पद्धत चांगली नाही, लोकशाहीला मारक ही पद्धत तुमची चांगली नाही. अरे ही कुठली पद्धत चालली बाबांनो, काय चाललंय रे तुमचं, कशासाठी? अरे किती दिवस ह्या खुर्च्या तुम्ही उभवणार आहात आणखीन? तुम्हाला कुठली कामं करता येत नाही जनतेची, आणि फक्त चुकीच्या मार्गाने सत्ता तुम्ही हासिल करता. आणि आम्ही काय करायला आलोय, कुठे इथं बाकीच्या कुठल्या गोष्टी करायला आलोय, ही जर गोष्ट होत असेल तर योग्य नाही. बघा बाबांनो, तुम्ही माझ्या शब्दावर एवढे जण आलात, तुम्ही सर्वांनी ठरवा, मला कसलीही भीती नाही, कारण मला माहिती आहे मी जन्माला जो आलोय तो एक ना एक दिवस मारायसाठीच आलोय, कारण मी आयुष्यभर काय अमरपट्टा घेऊन आलेलो नाही. मी घरामध्ये कल्पना दिलेली आहे, माझ्या घरामध्ये कल्पना दिली आहे, माझं कुटुंब जे आहे त्यांना मी कल्पना दिली आणि माझी पत्नी स्टेजवर बसले तिला मी सांगून ठेवले, ज्या वेळेला मी या व्यवस्थेच्या विरुद्ध लढा द्यायला उभा राहील त्यावेळेला कधीही तुझ्यावरती वाईट वेळ येईल, पण तुम्ही घाबरून जाऊ नका, कारण या मतचोरांना अद्दल घडवल्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाही. आता एलवे साहेब, एलवे साहेब आपण सर्वजण इथे बसलेले आहेत, डॉक्टर कुरुपकर साहेब पण इथे बसलेले आहेत, सतीशजी लोंढे कर्तव्य केलं. मला देखील जनतेला मी बोलवले कशासाठी, लोकशाही वाचवण्याकरता आलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींचे तसेच मान्यवरांचे माणगाव नगरीमध्ये सरचे स्वागत. आता मतदार बंधू भगिनींमध्ये आपले पोलीस साहेब तुम्ही पण येता. ईव्हीएम व्हीव्हीपॅट हटवा, लोकशाही वाचवा, देश वाचवा. आता लोकशाही जी वाचवायची आहे ती आपल्याला प्रत्येकाला वाचवायची, आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. देश पण आपला आहे, आपल्याला प्रत्येकाला वाचवायचा आहे. त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटला पण वापरायचं आहे. ईव्हीएम व्हीव्हीपॅटच्या महाघोटाळ्याने आज महाराष्ट्र हरला, हे आपण आता जे लिहिलेलं आहे ते तुम्ही पण म्हणूनच आलात ना. तुम्ही कशासाठी आलात इथं मंडळींनो?
का कशासाठी आला? याच्या विरोधात आला. ठीक आहे. मतदार राजा तू आज नाही सावरला तर उद्या गुलामीत हरवला, म्हणजे आपल्याला गुलामीच करायला लागेल. आता ठीक आहे, पोलीस प्रशासनाला शेवटी शासनाने सांगितलं की त्यांना त्यांचे आदेश पाळायला पाहिजे, कलेक्टर साहेबांचे जे काय आदेश असतील ते त्यांना पाळायला पाहिजे, किंवा कलेक्टर साहेबांना जो दबाव आला असेल. आता मी तुम्हाला जिल्हाधिकारी रायगड यांना सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी लिहिलेलं पहिलं पत्र दोन मिनिटं वाचून दाखवतो. मी पोलीस डिपार्टमेंटला पण समजेल आम्ही परवानग्या मागितलेल्या का नव्हत्या मागितल्या. प्रति माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रायगड अलिबाग महाराष्ट्र राज्य. विषय मतदान यंत्र ईव्हीएम व व्हीव्हीपॅट विरोधात करण्यात येणाऱ्या जन आंदोलनाबाबत. संदर्भ वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मतदान यंत्र ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मध्ये छेडछाड करून मतांमध्ये केलेल्या हेराफेरीबाबत. महोदय, मी श्री राजेंद्र मधुकर ठाकूर उर्फ राजाभाऊ ठाकूर, मीच आहे बाबांनो, राजाभाऊ ठाकूर मीच आहे, अरे मीच आहे ना, ठीक आहे. मुक्काम सातिर्जे तालुका अलिबाग येथील रहिवासी असून मी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन मतदारसंघातून निवडणूक लढवलेली आहे. ही निवडणूक आम्ही प्रचंड मेहनतीने लढवलेली असून आम्हाला प्रचार दौरे जनते सभांमध्ये प्रचंड प्रतिसाद लाभला. मतदानाच्या दिवशी मतदारांनी आम्हाला भरभरून मतदान केले, परंतु मतदान यंत्र ईव्हीएम व्हीव्हीपॅट मध्ये अगोदरच छेडछाड करून मतांमध्ये केलेल्या हेराफेरीमुळे माझे समवेत महाराष्ट्र राज्यातील असंख्य उमेदवार मतदान यंत्र बाधित होऊन पराभूत झालेले आहेत. ही मतदान यंत्र व्हीव्हीपॅट जोपर्यंत बंद होत नाहीत किंवा नवीन पर्याय प्राप्त होत नाही तोपर्यंत पारदर्शक पद्धतीने कोणत्याही निवडणुका पार पाडणार नाही व नेहमीच लोकशाहीचा गळा घोटला जाईल हे त्रिवार सत्य आहे. भारतीय निवडणूक आयोग मतदान यंत्र ईव्हीएम व व्हीव्हीपॅटद्वारे घेत असलेली निवडणुकीची पद्धत बदलण्यासाठी लोकशाहीला मानणाऱ्या सर्वसामान्य जनतेसोबत मी तीव्र जन आंदोलन छेडणार आहे. मी आता माझ्या दृष्टीने माझ्यासोबत एकशे त्र्याण्णव मतदारसंघामधना कृष्णाजी कोपनाक हे निवडणूक लढवित होते. त्यांच्या मागच्या सर्व निवडणुका बघा, त्यांना दहा बारा पंधरा हजाराच्या खाली कधी मतं मिळाली नाही, पण ह्या निवडणुकीमध्ये त्यांना फक्त आणि फक्त चारशे नव्वद मतं मिळाली. आणि त्या मतं का मिळाली ती त्यांच्या पण लक्षात आली. त्यांनी एक ऑफिशियल ग्रुप आहे एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन मतदारसंघ, ज्याच्यामध्ये फक्त उमेदवार आणि निवडणूक प्रतिनिधी यांचेच फक्त आहेत आणि एस डी ओ म्हणजे प्रांताधिकारी श्रीवर्धन हे स्वतः त्याचे ऍडमिन आहेत. आणि त्या ग्रुपवर त्यांनी माझी जी सर्वात पहिली साडे अकरा वाजता निकालाच्या दिवशी जी माझी पत्रकार परिषद झाली ती त्या ग्रुपवर टाकली आणि त्यांनी देखील म्हटलं की नाही ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला आणि म्हणूनच मला एवढी कमी मतं मिळाली, कारण मी बळीराज सेनेचं काम करतो, माझे नातेवाईक आहेत, माझे मित्र आहेत, काही गावात तर एवढे माझे नातेवाईक एवढी मतं कमी मिळाली नाही पाहिजे होती. माणूस शेवटी तुम्हाला सांगायला मला वाईट वाटेल, तो माणूस हृदय विकाराच्या तीव्र झटक्याने गेला. अरे कुठेही पाप फेडणार आहात रे बाबांनो, कुठेही पाप फेडणार आहात मला सांगा. आणि हे जर असं चालत राहिलं तर गोरगरिबांनी जगायचं नाही. ज्यांना फक्त सत्ता पाहिजे त्या सत्तेच्या सत्ता पिपासू लोकांनी फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी वेगवेगळी कारस्थानं करायची आणि त्याला शासनाने पण जर मदत करत असेल तर किती आपलं दुर्भाग्य आहे बघा, तुम्हीच विचार करा. तर आता त्याच्यामध्ये देखील आपण
कशासाठी होतं आणि नेमकं काय भूमिका काय होती आंदोलनामागची?
हे जे आंदोलन आहे हे आता नुकत्याच झालेल्या आपल्या महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जे निकाल आले ते निकाल बघता आपण ह्याच्या आधी देखील ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये जे ई व्ही एमद्वारे निकाल लावले गेले त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निकाल लावले गेले. ज्या ज्या उमेदवारांना जे विजयी उमेदवार बरेचसे निवडून आलेले आहेत त्यांची मताची जर तुम्ही संख्या बघितली तर बऱ्याचशा लोकांची संख्या जी आहे ती इक्वल आहे. अनेक केंद्रांमध्ये एवढी तफावत आहे आणि संध्याकाळी साडेपाचच्या नंतर जो इलेक्शन कमिशननी आकडा सांगितला साडे अकरा वाजेपर्यंत इलेक्शन चालू होतं, मतदान चालू होतं आणि तिथे जवळजवळ सात आठ टक्क्यांनी मतदान वाढलं. तर हे जे आपलं आंदोलन आहे ते आंदोलन आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई व्ही एम हटवण्यासाठी, त्याच्या जागी बॅलेट पेपर घेण्यासाठी. पण जर बाबा बॅलेट पेपर त्यांना घ्यायची, इलेक्शन कमिशनला घ्यायचे नसेल तर मग ई व्ही एमच्या नंतर पर्याय काय, तर त्याच्यासाठी हे आंदोलन होतं आणि त्याचा खरा डेमो दाखवणार होतो. परंतु पोलीस प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने, बघा मला माहिती नाही त्यांनी कोणाच्या दबावाखाली हे आणलं, जनतेची तर सर्वांची इच्छा होती का तो डेमो दाखवावा, परंतु जरी डेमो दाखवला नाही तरी हा जो अर्ज निवडणूक आयोगाकडे, राष्ट्रपतींकडे आणि सरन्यायाधीशांकडे केलेला आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे की ई व्ही एम जर तुम्हाला वापरायचीच असेल, बटन दाबल्यानंतर त्याच्या बाजूला व्ही व्ही पॅटच्या ऐवजी एक साधा प्रिंटर ठेवा ज्याच्यातून मी मतदार आहे, मी दिलेलं मत माझ्या नावाची जी स्लिप आहे ती माझ्या हातात येईल आणि ती स्लिप मी जर समजा एखादं चिन्ह आहे आंबा, मी आंब्याला जर मत दिलं असेल तर त्याची चिन्हाची त्या नावाची माझ्या इथे स्लिप येईल आणि मी माझ्या स्वतःच्या हाताने जी जुनी जशी मतपेटी होती त्या मतपेटीमध्ये जाऊन मी ती स्लिप टाकीन आणि मतपेटी संध्याकाळी सील होईल. ती सील झाल्यानंतर जे हे मताचा टक्का इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये वाढवला जातो, इलेक्ट्रॉनिक मशीन किंवा जो सेंट्रल युनिट आहे त्याच्यामधनं जे रिझल्ट चुकीचे लावले जातात त्याच्यावरती थांब म्हणजे शंभर टक्के रोख लागेल आणि जी देशामध्ये मतचोरी करून सरकार बनतायत ही पूर्णपणे थांबतील. म्हणून हे आंदोलन आम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि हाच ह्याचा मूळ उद्दिष्ट आणि मूळ उद्देश आहे. त्यांनी रोख दिला, त्यांनी त्या नोटीसमध्ये म्हटले की हा जो तुम्ही डेमो इथे दाखवणार होतात, बघा प्रशासनाचं काम कसं आहे. मी सव्वीस तारखेला जिल्हाधिकाऱ्यांकडे हे आंदोलन करण्यासाठी परवानगी मागितली, पुन्हा मी त्यांना चार तारखेला पत्र दिलं आणि पाच तारखेला प्रांताधिकारी माणगाव यांना अर्ज दिला. मी त्यांना सांगितलं मला प्रात्यक्षिक करण्यासाठी तीस बाय तीसची खोली द्या, मी त्याचं भाडं जे सरकारी भुईभाडं होईल ते देण्यास तयार आहे. त्यांनी मला कोणतंही उत्तर दिलं नाही, जिल्हाधिकाऱ्यांकडनं कोणतंही उत्तर आलं नाही. आणि आम्ही ह्या इथे आपल्या स्टेजच्या बाजूला एक पडदा करून एक रूम बनवलेली ज्याच्यामध्ये डेमो दाखवला जाणार होता. डेमो दुसरा तिसरा काहीच नव्हता. ई व्ही एमच्या बाजूला जे व्ही व्ही पॅट ठेवलं जातं ज्याच्यामध्ये आपल्याला समजत नाही आपण दिलेलं मत कुठे जातं, तर त्याच्याऐवजी एक साधा नॉर्मल प्रिंटर ज्याच्यावरती साध्या कागदांनी प्रिंट येईल, कारण थर्मल पेपरमध्ये पण गडबड होते, प्रिंट येते नंतर जाते, मग ती साधी स्लिप येईल आणि ती स्लिप आम्ही मतपेटीमध्ये टाकू, अशा पद्धतीचा तो डेमो होता. आणि हे साधं आणि सोपं होतं. जर निवडणूक आयोग क्लिअर आहे, इतर सर्व एजन्सीज क्लिअर आहेत, तर त्यांना हे करायला काही हरकत नाही. आणि हे जर केलं तर कोणाचं काय बिघडत नाही, त्याच्यात शासनाचे पैसे पण वाचणार आहेत, बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत.
आज तुम्हाला जी बंदी घातली त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
आपण आज जो ई व्ही एम मशीनचा जो
आज जी बंदी घातली बघा ना, लोकशाहीची पायमल्ली आपल्या देशामध्ये चाललेली आहे, चालवलेली आहे आणि त्याला जर पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन त्यांच्या जर दबावाखाली येत असतील तर ते कुठे योग्य आहे मला सांगा. आणि बघा, माझ्या हातात बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे. या संविधानाच्या आधारावरती मी भारतीय स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून मला जे हक्क दिलेले आहेत त्या हक्कांच्या माझ्या मागण्यांसाठी, जनतेच्या मागण्यासाठी मी रस्त्यावरती उतरलेलो आहे.
आपण आज जो ई व्ही एम मशीनचा डेमो दाखवणार होतात, मात्र हा डेमो दाखवता आला नाही इथं. मग पुढची भूमिका आपली काय आहे? हा डेमो कुठं दाखवणार आहात?
ऐका ऐका डेमो डेमो दाखवता आला नाही, मी घाबरत नाही, पण माझ्यामुळे इथे जे सर्वसामान्य नागरिक आलेले आहेत त्यांना कुठे त्रास होऊ नये.
हा, पण हा पुढे कुठे?
डेमो जरी दाखवला नसला तरी आम्ही ती प्रॅक्टिस केलेली आहे, रिहर्सल केलेली आहे, माझ्या घरी मी रिहर्सल केलेली आहे आणि ती रिहर्सल केलेली व्हिडिओ माझ्या इथे आहे. तुम्ही जर बघाल, साधी आणि सोपी ही जी एक सटीक प्रक्रिया आहे ती निवडणूक आयोगाने मान्य केली. अहो, जर तुमच्या मनामध्ये जर कुठली कर नाही तर डर कशाला, तुमच्या मनामध्ये जर कुठली चोरी नाही तर तुम्ही घाबरता कशाला. आणि जे कुठले पक्ष निवडून येतात, जे शासन करतायत, सरकार करतायत, अरे बाबांनो, जनता जर तुम्हाला निवडून देणार असेल आमचं त्याला कोणतंही दुमत नाही, पण तुम्ही खरोखर प्रामाणिकपणे जनतेमध्ये राहून जनतेतून निवडून या, जनतेने तुम्हाला निवडून देऊ द्या. संवैधानिक पदावरती तुम्हाला जायचं आहे, संवैधानिक पद्धतीने जा, आमचा त्याला कोणताही आमचा त्याला विरोध नाही. परंतु आमच्या म्हणणं एकच आहे, आता पंचायत समिती येतील, ग्रामपंचायतींच्या निवडणुका येतील, जिल्हा परिषदांच्या निवडणुका येतील, नगरपालिका येतील, महानगरपालिका येतील, त्यामध्ये जी आम्ही पद्धत सांगितली, जी आम्ही पद्धत सुचवली, मी इतर सर्व पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यात आमचे काँग्रेस पक्षाचे राहुलजी गांधी असतील, शरद पवार साहेब असतील, आमचे नाना पटोले असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, राज ठाकरे असतील किंवा जे जे जसे आपले आता बच्चूभाऊ कडू असतील ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, आपले ठाकूर आहेत, हितेंद्र ठाकूर साहेब आहेत ते असतील किंवा इतर सर्व प्रकाश आंबेडकर साहेब असतील, यांनी सर्वांनी ही पद्धत जी आहे हिची मागणी करून प्रिंटर म्हणजे ई व्ही एम मशीनच्या नंतर प्रिंटरचीच मागणी करा. प्रिंटरमधून आलेली स्लिप मतदाराच्या हातात येऊ दे, त्यांनी स्वतःच्या हाताने ती स्लिप मतपेटीत टाकू दे आणि मतपेटीमध्ये पडलेल्या मतांची गणना झालीच पाहिजे.